नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एका क्रिकेटपटूने 15 कसोटीत सरासरी काही धावा केल्या. जर त्याने 16व्या कसोटीत 96 धावा केल्या तर त्याची सरासरी पूर्वीपेक्षा 3 ने वाढली आहे, तर त्याची 15 कसोटी नंतरची सरासरी किती असेल? तर मुलांनो पहा, आपल्याला हा प्रश्न एक ट्रिकनं सोडवायचा आहे. तर सुरुवातीला मुलांनो तो जे डाव खेळलेला आहे त्याची सरासरी निघेल, म्हणजे काय, त्याला आपण मूळ सरासरी म्हणूया. मूळ सरासरी, मूळ सरासरी म्हणजे काय, सुरुवातीला जेवढे डाव खेळलेला असेल त्याची सरासरी आहे. तर फॉर्म्युला असा वापरायचा मुलांनो, त्याच्या शेवटच्या डावातील धावा आपल्याला घ्यायच्यात, शेवटच्या डावातील धावा. त्यानंतर मुलांनो जर सरासरी वाढलेली असेल तर फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला मायनस घ्यायचंय आणि जर सरासरी कमी झालेली असेल तर फॉर्म्युल्यामध्ये प्लस घ्यायचंय. इथं वाढलेली आहे म्हणून मायनस घेतलं, कंसामध्ये मुलांनो एकूण डाव आपल्याला घ्यायचे. एकूण डाव म्हणजे काय, सुरुवातीला 15 कसोटी खेळला होता, नंतर त्याने 16वी कसोटी खेळली म्हणजे नवीन डाव त्या ठिकाणी आपण 16 घेणार आहे. गुणिले सरासरीतील फरक आपल्याला घ्यायचा आहे मुलांनो, सरासरी फरक म्हणजे सरासरी वाढलेली असू द्या किंवा कमी झालेली असू द्या, तो फरक आपल्याला घ्यायचा आहे. तर पहा मुलांनो, मग शेवटच्या डावामध्ये म्हणजे 16व्या डावामध्ये त्याने 96 धावा केलेल्या आहेत, तर आपण इथं 96 घेऊ. त्यानंतर मायनस केलंय, कंसामध्ये एकूण डाव म्हणजे टोटल त्याचे 16 डाव झालेले आहेत आणि गुणिले सरासरीचा फरक हा मुलांनो 3चा आहे म्हणून आपण तिथं 3 घेऊया. मग बरोबर 96 वजा 16 त्रिक मुलांनो 48 होतात आणि यांची वजाबाकी आपण करूया. 96 मधून 48 गेले मुलांनो, त्या ठिकाणी किती उरतायत, 48 उरतायत. म्हणजे त्याची जी मूळ सरासरी आहे म्हणजे 15 डावानंतरची जी सरासरी मुलांनो ती किती आलेली आहे, 48 आलेली आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा. धन्यवाद.